रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवरती ठाणे बाजारपेठेमध्ये राख्या दाखल झाल्या आहेत. आपल्या लाडक्या भावासाठी आगळी वेगळी राखी घेण्याकरिता बहिणींची लगबग सुरू झाली असून ठाण्यातील वामाक्षी राखी व्यावसायिक यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांच्या आगळ्या वेगळ्या रंगीबेरंगी राख्यांनी लोकांचे मन भरून गेले आहे. त्यामध्ये कार्टून राखी, सिल्वर गोल्ड कस्टमायझेशन केलेली राखी अशा अनेक राख्या नागरिकांसाठी उपलब्ध केल्या आहेत. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याचे लाडके उपमुख्यमंत्री यांची देखील राखी मोफत उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच शिवसेना कार्यकर्ते निखिल बुडजुडे यावेळी आपल्या देशासाठी ज्यांनी बलिदान दिले त्यांचा फोटो असल्याची राखी, शिवराज्य मुद्रा अशा विविध प्रकारच्या राख्या उपलब्ध आहेत. सध्या मराठी हिंदी वाद कुठेतरी शांत होत असतानाच मी मराठी शिकणार, आपण मराठी शिकू, प्रेमाने बोला, मराठी बोला, जय महाराष्ट्र अशा आशयाचे असलेल्या राख्या देखील या ठिकाणी वामाक्षी राखी व्यावसायिक यांनी नागरिकांकरिता उपलब्ध करून दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे नागरिकांसाठी या मोफत उपलब्ध केल्या असून नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी लाभत असल्याचं दुकान मालकांनी सांगितलं आहे.
शुभचैताची ही घडी आल्या नवसाच्या कावडी. या शंभू शिखरावरी आल्या नवसाच्या कावडी, नवसाच्या कावडी आल्या नवसाच्या कावडी. हा तीर्थ पुष्करला जाऊनी पाणी कावडीत घेऊनी, कावडीत घेऊनी धार शिवलिंगावर टाकूनी. पूजाही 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 करते भाविक गडी आल्या नवसाच्या कावडी, नवसाच्या कावडी आल्या नवसाच्या कावडी. हा असा फुलला भक्ती म्हणा बघ रंगला हा सोहळा, चैताचा सोहळा शिंगणापुरामध्ये या गळा. बघाही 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 शिवमहिमा केवढी, आल्या नवसाच्या कावडी, नवसाच्या कावडी, आल्या नवसाच्या कावडी. हा.
शेवटी दोन हजार दहा म्हणजे आज पंधरा वर्ष झाली आम्ही स्वतः राख्या बनवतो आणि राख्या विकतो. आमचा हा प्रदर्शन आषाढी बीजपासून सुरुवात होते आणि रक्षाबंधन बंधनपर्यंत नेमकीची सुरू असते. दरवर्षी म्हणजे जेव्हा साहेब मुख्यमंत्री झाले आपले एकनाथ शिंदे साहेब, तेव्हापासून त्यांच्या फोटोची राख्या पण आम्ही बनवलेल्या, त्या रोको फोटोच्या राख्या आपण फ्री दिलेल्या आहेत. अजूनपर्यंत पण आपण त्या फोटोच्या राख्या ज्या आहेत ते निशुल्क देतो. ह्या वर्षी महाराष्ट्रात काहीतरी नवीन घडतं आहे आणि ते घडायला नको म्हणजे एक जे संदेश आहे ते आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करतोय आमच्या माध्यमातून, जे पण आमच्याकडनं करता येईल समाजासाठी. तर तसं तुम्ही बघू शकता आपला हा एक संदेश आहे, अहिंसा परमो धर्म हे आपले संस्कार विसरून सर्व जुने वाद, जे पण वाद झाले ते विसरून आता करूया नवी सुरुवात वामाक्षी राखी सोबत जोडून, प्रेमाने बोलूया मराठी, सोबत रिझवूया मराठी, गोड मराठी जोरात बोलूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर अशा प्रकारच्या राख्या ज्या आम्ही बनवलेल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त आम्ही ठाण्यामध्ये चराईमध्ये आहोत. तर शिंदे साहेब तर ठाण्यात ते गौ गौरव आहे आणि आम्हाला त्यांचा वैभव पण आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जे चरईमध्ये आहे तर तिकडचे टेंभी नाकाचे शाखा प्रमुख म्हणजे एक निखिल बुरजुडे सर, त्यांची सुद्धा राखी आम्ही इथे मोफत देतोय, फ्री देतोय.